सारं काही तिच्याचसाठी या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की नीरज, निकी, निशी हे सगळे हॉटेलमध्ये जेवायला गेलेले असतात. त्यांचं सेलिब्रेशन चालू असतं. निकीच्या हट्टामुळे नीरज ड्रिंक घ्यायला तयार होतो, पण निशी नकार देते. नीरज तिला म्हणतो की अगं थोडंसं घेतलं तर काहीही होणार नाही, पण निशी आपण ड्रिंक घेत नसल्याचं सांगून तिथून टाळाटाळ करते. तेव्हा नीरज तिचा मान राखत म्हणतो की ठीक आहे, तू ड्रिंक घेऊ नकोस, पण तू ज्यूस तरी घे. मेघनाने सांगितल्याप्रमाणे निकी त्यांच्यात फूट पाडण्याचा प्रयत्न करत असते आणि निकीला माहीत असतं की ती प्रेग्नेंट आहे, तरी पण ती मुद्दामून अननसाचा ज्यूस ऑर्डर करते. ती निशी तिला नाही म्हणत असते, पण तरीसुद्धा ती हट्टाने अननसाचा ज्यूस ऑर्डर करते. सगळ्या जणांची ऑर्डर आल्यानंतर ते बोलतात की चला आपण चेअर्स करूया. हे सगळं चालू असताना ते दोघं दारू पितात. हे बघून निशीला अजिबात आवडत नाही, पण ती शांत बसते. ती रडायला आलेली असते. इकडे सगळेजण म्हणतात की निशी तू पण पी ना, तेव्हा निशी नको म्हणते. तेव्हा नीरज म्हणतो की अगं तू सगळ्यालाच का नको म्हणतीये, पी ना आमच्याबरोबर, तू पिऊ शकतेस, इथे हे नांदिवली नाही आहे, मुंबईत चालतं, थोडंफार इकडे तिकडे केलं तर काहीसुद्धा होत नाही. निशी मनातल्या मनात म्हणते की अहो सर, मी तुम्हाला कसं सांगू की गरोदरबाईने अननसाचा ज्यूस घ्यायचा नसतो, त्यात उष्णता असते, उष्णतेचे पदार्थ खायचे नसतात, हे तुम्हाला मी कसं सांगू, मी तुम्हाला सांगण्यासाठी बाहेर आणलं आहे पण मी सांगूच शकत नाही आहे तुम्हाला. ती परत नाही म्हणते. नीरज फोर्स करतो की घ्या घ्या, तरीसुद्धा ती नाहीच म्हणते. पुनीत त्याला अजून दारू पी, अजून दारू पी असा फोर्स करत नीरजला खूप दारू पाजतो. निशी त्याला नाही म्हणत असते. शेवटी नीरज दारूच्या नशेत तिला बोलतो की निशी तुझा प्रॉब्लेम काय आहे, तुला यायचंच नव्हतं, माझ्या आनंदात आनंदी व्हायचंच नव्हतं, तर मग इथे आलीसच कशाला, आमचं आम्ही सेलिब्रेट केलंच असतं की. निशी म्हणते की अहो सर तसं नाही आहे, पण मी नाही, मला इच्छा नाही आहे, ऐका ना आपण घरी जाऊयात का सर, प्लीज आपण घरी जाऊयात का. निकी चान्स घेत त्या फायदा घेत म्हणते की नीरज काय तुझी बायको आहे रे, तिला कळत नाही का आपण पार्टी करायला आलो आहे आणि जर तिला इतका प्रॉब्लेम होतो तर कशाला आणलंस रे तिला. निशी म्हणते की सर तुम्ही आलाय तर खरं माझ्यासाठी, पण तुम्ही माझ्यासाठी आलाय पण मला ते तुम्ही सांगूनसुद्धा देत नाही आहे. निकी म्हणते की अगं निशी, ती मोठ्या आवाजात बोलते, अगं निशी तुला कळत नाही का, लग्न झालं आहे तुमचं, तो ऑफिसर असल्यासारखं सर सर काय म्हणते, आता तरी त्याचं नाव घे. एवढ्या मोठ्याने बोलल्यानंतर सगळे हॉटेलमधले त्यांच्याकडे बघायला लागतात. हे बघून नीरज एम्बॅरेस होतो आणि म्हणतो की निशी प्लीज बास करतो, आता खूप झालं तुझं. हे ऐकून पुनीत उठतो आणि सगळ्यांना आपापल्या कामात तिकडे बघायला लावतो. नीरजला खूप राग येतो. नीरज निशीला उठवतो आणि म्हणतो की चल.
पुनीत आणि निकी त्यांना अडवण्याचा प्रयत्न करतात, पण निकी त्यात आगीत तेल ओतण्याचं काम करत असते. नीरज त्यांची माफी मागून तो तिला घरी घेऊन येतो. नीरजला अजिबात आवडलेलं नसतं की निशीनं आपल्यासोबत थोडंसं खाल्लं पिल्लं असतं तर त्यालासुद्धा बरं वाटलं असतं. पण निशीला तो एकसुद्धा चान्स सांगत नाही की मी का असे पित नाही आहे. ते घरी आल्यानंतर निशी नीरजला समजवण्याचा प्रयत्न करते की अहो सर, ते मी पिलं नाही कारण. तेव्हा नीरज अजूनच म्हणतो की हां, कारण तुला ते लोक आवडत नाहीत, तुला निकीने माझ्यासोबत पार्टी केलेली आवडत नाही. तुला माहीत आहे का, ती माझ्यासोबत आधीपासून होती आणि ती म्हटलेली की जेव्हा तू पहिलं डील क्रॅक करशील ना तेव्हा आपण असंच सेलिब्रेट करूया, पण तुला ते सेलिब्रेशन आवडलं नाही, तुला ते दोघं आवडत नाही, तू त्यांच्यापासून लांब राहा असं तुला सांगायचं आहे का? पुनीत माझा कजन आहे निशी, तुला हे सगळं समजून घ्यायला हवं. निशी म्हणते की अहो सर, मला ते म्हणायचं नाही आहे. नीरज म्हणतो की आता मला तुझं काहीही ऐकायचं नाही आहे, प्लीज तू इथून जा. निशी म्हणते की अहो सर, तुम्ही माझं ऐकून तर घ्या ना, मला काय बोलायचं आहे. तरी तो तिथून निघून जाते. निशी आपल्या पोटावर हात ठेवून रडते आणि म्हणते की बाळा, तुझा बाबा आत्ता नशेत आहे, त्यामुळे आता मी त्याला सांगू शकत नाही, पण उद्याची सकाळ झाली की सगळ्यात आधी मी त्यांनाच सांगेन. हे आठवताच तिला नीरज कुठे गेला याची काळजी पडते, म्हणून ती परत बाहेर जाते. तर नीरज आपल्या दारात अजून दारूच्या नशेत दिसतो. निशी त्याला पकडत आत आणते. नीरज म्हणतो की निशी प्लीज सोड तू, मी माझा माझा मी जाईन. हे ऐकून निशीला वाईट वाटतं. निशी म्हणते की अहो साहेब, प्लीज तुम्ही माझ्यासोबत चला ना, तुम्ही असं नका करू. ती नीरज आपल्या रूममध्ये यायला तयार नसतो. निशी म्हणते की चला आपण आपल्या रूममध्ये जाऊ. पकडून त्याला आतमध्ये नेते, पण नीरज स्वतःचा स्वतः जातो आणि बेडवर पडतो. बेडवर पडल्यानंतर तो म्हणतो की निकी, तूच माझ्यासाठी योग्य होतीस. निकी, तुझं माझ्यावर आधीपासून प्रेम होतं, पण मी चुकलो. असं म्हणून निशीला अजूनच राग येतो, सॉरी निशीला अजूनच रडायला येतं. ती त्याच्या पायातली बुटं काढत त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. नीरज तसाच बोलत बोलत झोपून जातो. निशी दरवाजाच्या तिथे जाते आणि खूप रडते आणि बोलते की सर, माझं काय चुकलं? माझं फक्त एवढंच चुकलं ना की मी तुमच्यासोबत दारू नाही प्यायलं, मी तुमच्यासोबत ज्यूस पण नाही पिला. अहो पण मी तुम्हाला कसं सांगू, त्यामागे काहीतरी कारणं आहेत. मलासुद्धा आवडत नाही तुम्हाला नाराज करायला. तुमच्या फक्त ज्यूस पिण्यासाठी मी माझ्या घरचे संस्कार विसरायला हवं होतं का? तुम्हाला जसं हवं तसं करायला हवं होतं का? असं म्हणून ती तोंडावर हात ठेवून रडायला लागते. इकडे सकाळ झाल्यानंतर श्रीनूचे वडील डॉक्टरांकडे भेटायला जातात. डॉक्टरांकडे भेटायला गेल्यानंतर ते विचारतात की अहो, इथे प्रेग्नन्सीचे रिपोर्ट बनवून भेटतात काय? तर डॉक्टरांना कळतं की हे कोणाबद्दल बोलतात. ते बोलतात की का, काय झालं? तेव्हा ते बोलतात की मी चारूचे रिपोर्ट तुम्ही बनवले होते ना प्रेग्नन्सीचे, तुम्ही मला सांगू शकता का कितवा महिना चालू आहे? डॉक्टर म्हणतात की अहो मी नाही सांगू शकत, मला नाही माहिती. तेव्हा ते बोलतात की तुम्हाला सांगावं लागेल, तुम्ही सांगणार आहात का? डॉक्टर म्हणतात की तुम्ही चारूचे कोण? तेव्हा ते म्हणतात की अहो मी चारूचा वडील आहे, मला माझ्या मुलीची खूप काळजी वाटते, तुम्ही मला सांगू शकताय का एक्झॅक्टली तिला कितवा महिना आहे आणि तुम्ही ते रिपोर्ट बनवलेले कसे घरी पाठवले? हे ऐकून डॉक्टरांना कळतं की आता आपण अडकलो आहे.
श्रीनूचे वडील अजून त्यांना खोदून खोदून विचारतात आणि इथे सारं काही तिच्यासाठीचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.